नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ सध्या सुरू आहे श्रावण महिना श्रावण महिन्यातील पवित्र शुक्रवार आणि या दिवशी आईने मुलांसाठी जीवती देवीची पूजा केल्याने मुलांचं रक्षण होतं मुलांचं आयुष्य वाटतं आणि घरात सुख समृद्धी येते तर चला भक्तांनो ऐकूयात जरा जिवंतिका देवीची कहाणी एका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं सुईनीला बोलावून आणलं अग अगं सुईनी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईल सुईनीन गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई घरभार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाणंदपण फुकट करील तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुया तयार करावं हो। आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोळ्याचं डंब केलं पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणीबाईचं पोट दुखू लागलं सुहिनीला बोलावं आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं डोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर बिनार नाहीस नाही बांधले तर भय वाटेल असे सांगून तिचे डोळे बांधले ती बाण झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडं पाठविला व तिचं एक वरवंटा घेऊन त्यास एक उंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईंचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये दुखी झाली सुई निघून गेली राजवाड्यात गेली राणी साहेब झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोडकौतुक को होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण श्रावण माशी दर शुक्रवारी ज्योतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जे जीवती आई माते तिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असो म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते मुलाच्या डोक्यावर पडावे हिरव्या बांगड्या वर्ज केलं कारलीच्या मांडव्या खालून जाणं वर्ज केलं तांदूळाच धुन वलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा कुठली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भय काय हे ऐकून राजा मागे परतला पर आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशी जाण्याची परवानगी घेतली काशी जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण गेलं वाटेत पसरला आहे ज्युती उत्तर करीते अगं अगं माझा ते नवसाचं सा बाळ निजलं आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आई बाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यानंतर ब्राह्मणांना येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढत होता पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्चनाची वेळ आली पिंड देतेवेळी वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलावं म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाच मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला ज्योतीच व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदुळाचं दुनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाही कारल्याच्या मांडवा खालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्तनातून दुधाचा धारा फुटल्या या त्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केला उठेना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आई बापास राजवाड्या नजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यात सुद्धा आपण राज्य करू लागला जर अशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी झुपळ संपूर्ण जिवती देवीची ही कथा फक्त श्रद्धेचीच नाही तर आपल्या आईच्या प्रेमाची आठवण आहे ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा संयम आणि भक्ती असली तर काहीही अशक्य नाही आई आपल्या मुलांसाठी जीवनातल्या सर्व गोष्टींचा त्याग करते ही पूजा त्या मातृत्वाचं प्रतीक आहे आपण ही या पूजेत भाग घेऊन आईसाठी आपल्या मुलांसाठी आणि आपल्या घरच्या सोप्यासाठी ही कथा ऐकावी तर मित्रांनो ही होती जीवती देवीची पवित्र कथा तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या मातांसोबत शेअर करा कमेंटमध्ये जे माई असं नक्की लिहा शेवटी एवढंच सांगते श्रद्धा असेल तिथं कृपा नक्की होते जे जीवती माई